राज्य सरकारचं अर्थसंकल्पीय बजेट आज जे आहे ते विधानसभेमध्ये सादर करण्यात आलं आहे अजित पवारांकडून. या ठिकाणी मावळ विधानसभेचे आमदार आहेत सुनील शेळके, की आज जे बजेट पेश करण्यात आलं आहे आणि अजितदादांनी मावळसाठी विशेष निधी सुद्धा उपलब्ध करून दिला आहे, काय सांगा?
नक्कीच आजचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होत असताना मावळ विधानसभेच्या अनुषंगाने महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या प्रकल्पांपैकी एक ग्लास स्कायवॉकचा प्रकल्प हा पर्यटनाला चालना देणारा भव्य असा प्रकल्प आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष करून माझ्या मतदारसंघामध्ये उभा राहतोय. त्याचबरोबर संत जगनाडे महाराजांचं तीर्थक्षेत्र असेल, अनेक कोकण बांधवांचं आणि महाराष्ट्रातल्या नागरिकांचं कुलस्वामिनी असलेल्या कुलदैवत आई एकविरा देवीचं देखील संपूर्ण परिसराचं सुशोभीकरण आणि तीर्थक्षेत्र आराखड्यामध्ये विकसित कामं करण्याचा हाती घेतलेले आहे. जवळपास ही संपूर्ण कामं होत असताना साधारणपणानं 500 ते 550 कोटी रुपयाचा निधी हा राज्य सरकारच्या माध्यमातून आजच्या अर्थसंकल्पामध्ये मंजूर करण्यात आला, त्याची तरतूद करण्यात आली. मी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे विशेष करून अजितदादांचे देखील आभार व्यक्त करतो.
विरोधकांकडून म्हटलं जात आहे की तोंडाला पाणी पुसण्यासाठी हा अर्थसंकल्प.
हे बघा, आता अर्थसंकल्पामध्ये जे राज्यामधले वेगवेगळे तज्ज्ञ लोक आहेत किंवा जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी आहेत यांचा देखील आपण विचार किंवा त्यांचं देखील मत जाणून घेतलं पाहिजे की सर्वसमावेशक, सर्व धर्माला, सर्व जातींना एकत्रितपणानं कशा पद्धतीने न्याय देता येईल, प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन कशा पद्धतीनं काम करता येईल, ह्या अशा पद्धतीचा आजचा अर्थसंकल्प होता. त्यामध्ये गड किल्ल्यांचं संवर्धन असेल, वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांचं संवर्धन असेल, प्रत्येक समाज बांधवांना वेगवेगळ्या महामंडळांच्या माध्यमातून निधीची तरतूद देण्याचं काम आजच्या अधिवेशनातून झालेलं आहे.
पर्सन प्रभाकर बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, Mumbai.